दादा आणि थेट जनता याच्यामध्ये आता कुठलाही फरक आणि आम्ही पण नको, कारण काय आहे, मग काहीतरी वेगळं सांगणार, आपलेच लोक काहीतरी वेगळं करणार. त्याच्यापेक्षा दादांना पण हे कळलं पाहिजे की दादांवर किती प्रेम आहे. का दादा तुम्ही येणार, आता विधानसभा लागणार पुढं, तर आपले विरोधक असतील, भविष्यात कोणी कोणी राहणारच आहे, उभे राहणारच आहे, ते सांगणार का आम्ही तुम्हाला हे करू ते करू. आम्हाला त्यांना हे सांगायचं की आमच्याकडे सगळं झालेलं आहे, आमच्याकडे काही राहिलेलं नाही. म्हणजे परत दादा आम्हाला तुम्हाला या वॉर्डात परत याची गरज पडणार नाही, असं मी या ठिकाणी दादांना शब्द देतो. मान्य आहे ना, काय अडचण नाही ना?
शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगर अध्यक्ष तरुण तडफदार नेतृत्व सुजित गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली व मित्रपरिवाराच्या संकल्पनेतून शिर्डीतील वॉर्ड क्रमांक दोन मध्ये एक आगळा वेगळा अनोखा उपक्रम शिर्डीत प्रथमच राबविण्यात आला. या कार्यक्रमाला आपला दादा आपल्या दारी असं नाव देते देत युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत वॉर्डातील नागरिकांच्या व महिला भगिनींच्या अडीअडचणी थेट सुजय विखे पाटलांच्या कानावर घालण्यासाठी तसेच सुजय विखे पाटील यांचा थेट नागरिकांशी संवाद व्हावा या स्तुत्य हेतून सुजित गोंदकर यांनी हा कार्यक्रम प्रथमच आयोजित केल्यानं या कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं आगमन होताच सुजित गोंदकर यांनी स्वागत केलं व यानंतर सुजय विखे पाटील यांनी वॉर्डातील एका नागरिकाच्या घरी दुचाकीवर जात भेट दिली व आल्यानंतर ओम साई नगरच्या मुख्य चौकातील नामफलकाचं अनावरण करण्यात आलंय. यानंतर व्यासपीठावर डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा ओम साई नगर नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील मान्यवर मंडळी, महिला वर्ग व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर नागरिकांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. तर नागरिकांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांची भेट घेत विविध समस्या त्यांच्यापुढे मांडल्या व त्यांच्याशी थेट संवाद साधला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी मनोगत व्यक्त करताना वॉर्ड क्रमांक दोन मध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला व नागरिकांना थेट सुजय दादांशी संवाद साधता यावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केल्याचं सुजित गोंदकर यांनी म्हटलंय.
दादा, आपण आम्हाला आपला अनमोल वेळ या ठिकाणी दिला त्याच्याबद्दल मी आपले खूप खूप आभारी आहे. तसेच आपला दादा आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून जे माझ्यासमोर माझे बंधू भगिनी उभे, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाची उपस्थिती मान्य श्री श्री दादा यांच्या ठिकाणी या, या ठिकाणी स्वागत करतो. दादा, हा कार्यक्रम घ्यायचा असा विषय झाला की आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये वॉर्ड क्रमांक दोनची कशा कशा पद्धतीने ह्या ठिकाणी विकास कामे झाली. आपण दक्षिणमध्ये होता, त्यामुळं या कामामध्ये तुम्ही आम-, आम्ही तुमच्याकडे दरवेळेस आलो आणि आम्ही तुम्हाला सांगितलं दादा आम्हाला हे काम पाहिजे, तर तुम्हाला आम्ही कागद ठेवला का तुम्ही सही करून देऊन टाकायचे. त्याच्यामुळे तुम्हाला माहित नसायचं का नेमके कोणते कोणते कामं झाले, काय काय कामं झाले, कशा कशा पद्धतीने कामं झाले. दादा, वॉर्ड नंबर दोन मध्ये मला सांगायला आनंद वाटेल की किमान पावणे चार ते चार कोटीचे कामं आपल्या वॉर्ड नंबर दोन मध्ये झालेले. मग त्यामध्ये डांबरीकरण रस्ता असेल, त्यामध्ये कॉन्क्रीटीकरण रस्ता असेल, मोठे हायमॅक्स असतील. विशेषतः दादा म्हणजे दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस मला वाटलं का आता आपण लोकांच्या सेवेमध्ये उतरलं पाहिजे, तर त्यावेळेस वॉर्ड नंबर दोन मध्ये विशेषतः म्हणजे ओम साईनगर, दत्तनगर हे जे काही उपनगर होते याच्यामध्ये आणि इतर शिर्डीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई होती. त्या पाणी टंचाईच्या दरम्यान सगळ्या वॉर्डामध्ये दादा टँकर चालू राहायचे आणि टँकर चालू असताना देखील मग आम्ही टँकरचं स्वरूप लोकांमध्ये पाणी दिलं, भानगडी केल्या आणि तेच राजकारण आम्ही पुढे देखील चालू ठेवलं असतं. पण दादा तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटेल आम्हाला की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी या शिर्डी नगर पंचायतमध्ये मला बसलेल्या सर्व बांधवांना सांगायला आनंद होईल का भारतामध्ये फक्त शिर्डी नगर पंचायत एवढी एकमेव नगरपंचायत आहे का या नगरपंचायतला अमृत योजनेचा दर्जा देऊन आणि अमृत योजनाची ही स्कीम या शिर्डी नगर पंचायतमध्ये नामदार साहेबांनी राबवली. आणि ही स्कीम राबवत असताना आम्हाला समजलं गेलं की ही ही स्कीम फक्त महानगरपालिकेला असते. शिव साहेब बरोबर ना? ही स्कीम फक्त महानगरपालिकेला असते, म्हणजे मुंबई असेल, नाशिक असेल, आणि त्या दर्जाचं साहेबांनी दूरदृष्टिकोन ठेवला. आणि दादा मला आज तुम्हाला सांगतो, आज आम्हाला एकदाही सुद्धा या वॉर्ड नंबर दोन मध्ये नव्हे तर पूर्ण शिर्डीमध्ये आम्हाला एकदा सुद्धा शिर्डी नगर पंचायतवर आणि हा शिर्डी नगर परिषदवर एकदाही हल्ला मोर्चा आम्हाला कधी घेऊन जायची वेळ नाही आली. कारण त्या नेहमी जी पाणी टंचाई फुल फोर्सनी पाणी येणार दादा, छोट्या छोट्या व्यवस्था लोकांच्या समस्या असतात, रस्ते असतात, लाईट असतात, पाणी असतं, पण हे सगळं तुम्ही दिलं म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला का दादा तुम्ही येणार, आता विधानसभा लागणार पुढं, नामदार साहेब येतील, तुम्ही असाल, गावातले प्रमुख नेते आहेत, वेगवेगळ्या भागात सभा होतील, मुख्य सभा होतील, तुम्ही सांगणार का आम्ही आता तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला हे करू. दादा आश्वासन तुम्ही नंतर देणार, पण आज आम्ही तुम्हाला खास यासाठी बोलवलं की दादा ही कामं सगळे झालेले, लोक निवडणूक उभे राहिल्यानंतर आपले विरोधक असतील, भविष्यात कोणी कोणी राहणारच आहे, उभे राहणारच आहे, ते सांगणार का आम्ही तुम्हाला हे करू ते करू. आम्हाला त्यांना हे सांगायचं की आमच्याकडे सगळं झालेलं आहे, आमच्याकडे काही राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही ही गोष्ट तुमच्या कानावर घालण्यासाठी आम्हाला खरा आयोग आज मिळाला. कारण दादा तुम्ही गेल्या पाच सहा वर्षापासून तुम्ही तुमच्या लोकसभेच्या माध्यमातून तिकडचं काम तुमच्याकडे होतं आणि आम्ही दादा तुमच्याकडे येऊन भेटतो, पदाधिकारी येऊन भेटतात, तुमचे काही जवळचे कार्यकर्ते तुम्हाला येऊन भेटतात. पण दादा विषय येतो कुठं का आमचे जे काही सर्वसामान्य महिला आहे, आता इथं काही ज्या घरगुती महिला बसलेल्या आहे, काही आमचे जे वॉर्डातले जे काही माणसं बसलेले आहे, त्याचे निरोप आमच्याकडे येतात किंवा कदाचित सीओ साहेबांकडे जातात किंवा कदाचित शहर अध्यक्षाकडे जातात किंवा काही राजकीय पुढाऱ्यांकडे जातात. पण आम्ही असं ठरवलं का दादा आणि थेट जनता, याच्यामध्ये आता कुठलाही फरक आणि आम्ही पण नको, कारण काय आहे, मग काहीतरी वेगळं सांगणार, आपलेच लोक काहीतरी वेगळं करणार. त्याच्यापेक्षा दादांना पण हे कळलं पाहिजे की दादांवर किती प्रेम आहे, विखे परिवारावर किती प्रेम आहे, ही वस्तुस्थिती कशी आहे. त्यासाठी दादा आम्ही हा छोटासा कार्यक्रम घ्यायचा या ठिकाणी सुचवलं. दादा हा मिड टाइम आहे, म्हणजे ना इलेक्शन आहे ना काही वातावरण आहे, तरी आम्ही प्रयत्न केला की दादाला कार्यक्रम घेऊन एक कुठेतरी आम्ही इलेक्शनचा विचार करून म्हणजे परत दादा आम्हाला तुम्हाला या वार्डात परत याची गरज पडणार नाही असं मी या ठिकाणी दादांना शब्द देत होतो. मान्य आहे ना, काय अडचण नाही ना दादा? एवढं सगळं होत असताना मला वेगवेगळे प्रसंग झाले पाच वर्षामध्ये. दादा तुमच्या लक्षात नसेल, कारण मी तुम्हाला फोन केला होता आणि तुम्हाला एक घटना होती का कोविडमध्ये बरेचसे प्रसंग झाले, प्रत्येक कुटुंबात प्रसंग झाला, म्हणजे ते ऐकलं तरी म्हणजे अंगाला काटा येतो, रडू येतं, त्रास होतो. अशा कोविडचा प्रसंग आपल्यातून गेला. मी दादांना फोन केला, म्हणलं दादा एक काम आहे म्हटलं. मग ते कोविडचा प्रसंग होता, दादांना वाटलं काय काम आहे, तर दादा म्हणे का काम काय आहे, बेडचं काम आहे का, रेमडेसिवीर लागतंय का, अं, त्यानंतर काही इमर्जन्सी का? म्हणलं दादा तसं काही नाही, थोडं वेगळं काम आहे. दादा अहमदनगरला आहे ना आपलं रोहितचं एक पेशंट आहे, ते माझ्या मित्राच्या मामा आहे. बरं त्यांचं काय नगरचं डिपार्टमेंट जात तसं काही नाही म्हटलं. त्यांना सांगितलं दादा का तुम्हाला आठवतंय मला माहिती नाही दादा, म्हणलं दादा स्मशानभूमीमध्ये ना फार मोठी लाईन आहे, त्यांचा अंत्यविधी करायचा आहे, ते तिसरा दिवस सांगताय. म्हणजे इतका वाईट प्रसंग त्या काळात होता. दादा म्हणे अरे तू हे काहीतरी वेगळं सांगू राहिला मला तू आज, म्हणजे म्हणजे अशा पण घटना त्यावेळेस घडून गेल्या. दादांनी स्वतः महानगरपालिकेला फोन केला, रोहितचं पेशंट होतं, त्यांना सांगितलं की तुम्ही जा. म्हणजे असे सुद्धा नेत्या लोकांना त्यावेळेस कामं करायची वेळ आली. म्हणजे इतके वाईट प्रसंग आपल्या त्या काळातून गेले आणि आपण आज सगळे भाग्यवान आहोत का आज आपण सर्व या ठिकाणी सुखरूप आहे, कारण दादांनी आपल्याला दिले त्यावेळेस रेमडेसिवीर असतील, दादांनी आपल्याला अवेलेबल केलेले आपले सुपर साईबाबा संस्थेच्या माध्यमातून, प्रवार एज्युकेशन माध्यमातून वेगवेगळे शासकीय आपल्याला हॉस्पिटल्स बेड्स अवेलेबल केले. दादा असे भरपूर प्रसंग आहे तुम्हाला सांगायचे, पण होतं काय तुमच्या मागे भरपूर व्याप असतो, तुमच्या मागे भरपूर काम असतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणं आणि तुमच्यापर्यंत येणं हा फक्त आमचा एक माध्यम होता. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला. आम्ही त्या दिवशी योगेश भाऊ, यतीन भाऊ, आम्ही बरेच जण बसलो होतो, राजू काका वगैरे आम्ही सगळे, रवी काका कर्डिले, आम्ही बरेच जण बसलो होतो. आम्ही निर्णय घेतला का दादा आता आम्ही दररोज तुम्हाला येऊन सांगणार काय करणार, तर आज आमच्या सगळ्या महिला महिला भगिनी आहे, काही आमच्या थोडेसे काही छोट्या छोट्या गोष्टी दादा आमच्या महिला भगिनींचे लाडकी बहीण योजनेचे काही कागद पुढे सरकले नाही, काही ना ओटीपी आलेले नाही, काहींचं आमचं एक दोन आमचं ते रोडचा विषय आहे, एकदम छोटे छोटे किरकोळ विषय आहे. दादा आमची विनंती तुम्ही ऐकून घ्यावे आणि याच्यावरती कुठेतरी मार्ग काढून आम्हाला तुम्ही याच्यामध्ये खुलं करावं अशी विनंती करतो. म्हणजे विजू काका संकलाचे असतील, बाळू काका उस्ताल असतील, आम्हाला एका रस्त्याच्या संदर्भात आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहेच, पण थोडंसं आम्हाला तुम्ही वेळ द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो दादा. आणि मला तुम्ही दिलेली आजची वेळ मी तुमचे आभार मानतो. ओम साईनगर, दत्त ओम साईनगर, पांडुरंगनगर, वराळ चौक तसेच शिर्डी गावठाणच्या वतीने मी तुमचे आभार मानतो. कदाचित तुम्ही आज वेळ दिला आणि आम्हाला या ठिकाणी तुमचं भाषण ऐकण्याची सगळ्यांना संधी मिळाली, त्याच्याबद्दल आभार मानतो आणि माझं लांबले भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांनी ही जी जनसंवाद योजना, लोकसंवाद योजना सुरू केलेली आहे ती अत्यंत उल्लेखनीय अशी आहे. त्या माध्यमातून दादा आपल्याशी प्रत्यक्ष सुसंवाद घडवू इच्छित पाहतात आणि त्या प्रित्यर्थ दादा आज उपस्थित झालेले आहे. तर मी असं ओम साईनगरमध्ये प्रत्येक इच अँड एव्हरी पर्सनला मी विनंती करतो, ज्या आपल्या काही समस्या असतील, स्वतःच्या असतील, सार्वजनिक असतील, राजकीय असतील, त्या समस्या प्रत्यक्ष दादांना आपण सांगाव्यात. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी जे गेले पाच सहा महिन्यापासून बघतो, दादा प्रत्यक्षपणे प्रत्येकाशी संवाद साधतात, त्या शंकेचं निरसन प्रत्येकाला करून देतात आणि या त्यांच्या या स्वभावामुळं माझ्या माहितीप्रमाणे दादा अजूनही अत्यंत प्रिय प्रिय असे होत जातील अशी यात काही शंका नाही. मी असं म्हणेल, समस्या केव्हा संपते? एक एका मिनिटात मी सांगतो, जेव्हा शिर्डीकरांना साईबाबाचं दर्शन अत्यंत सुखकर आणि आनंदाने होईल तेव्हा या शिर्डीकरांच्या समस्या संपतील असं माझं एक मत आहे. या शिर्डीकरांना, या शिर्डीतल्या नागरिकांना, शिर्डी परिसरातील नागरिकांना दर्शनाला जाताना अत्यंत असा आनंद आणि सुख समाधान कसं लाभेल हीच महत्वाची समस्या या शिर्डीमध्ये निर्माण झालेली आहे. नवीन नवीन अधिकारी येतात, अधिकारी चार सहा महिने झालं का त्याचं ट्रान्सफर होत असते. अधिकाऱ्याला दोन चार सहा महिन्यात काम करणं शक्य नसतं. नंतर परत नवीन नवीन यंत्रणा हायकोर्टामार्फत जातात, सी आर पी एफ ची जी आहे, म्हणजे शिर्डीमध्ये जर बघितलं तर अशी काही गरज लागेल असं मला काही वाटत नाही. परंतु या नवीन नवीन तिथं प्रत्येक एक एका ठिकाणी जर एक शिपाई असेल, क्लर्क असेल, तर त्या ठिकाणी पाच शिपाई तिथे उभे राहतात. म्हणजे ही जी ही जी दडपशाही आहे, हे जे प्रेशर आहे, हे कशासाठी?
म्हणून जिथं काम आहे तिथं एक जा. आता दर्शनाला जाताना मनुष्य अगदी वेगळ्या भावनेने जात असतो. त्याला प्रत्येक ठिकाणी अडवणं, त्याची तपासणी करणं म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला ते सहन होत नाही. जे मोठे पदाधिकारी आहे, मोठे कार्यकर्ते आहे, त्यांना सुखकर असं दर्शन होतं. आता मला सुद्धा भरपूर, मी आता स्वतंत्र वकील आहे, तरी मला इतक्या समस्या येतात तर दुसऱ्याची वेदना मी जाणून घेऊ शकतो. तरी पण दादा माझ्या माहितीप्रमाणे हे सोडवतील यात काही शंका नाही. दादा खूप काही असं बोलायचं आहे, परंतु ती वेळ नाही. चर्चा अंती नेहमी आपण बोलत जाऊ आणि दादा आपण नेहमी पुढे जावं. तुमच्या मागे, नामदार साहेबामागे, ताईंमागे आम्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाठबळ द्या. तुम्ही फक्त आम्हाला सांगा, आम्हाला हात द्या, आम्ही तुमच्या सेवेशी हजर राहू ही एक ग्वाही देतो आणि संपवतो.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.